नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी 1200 क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर आहे 10,525 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,800 रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 4,875 रुपये 75 क्विंटल आणि जास्तीचा दर आहे 10,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,100 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती बघा नागपूर या ठिकाणी 486 क्विंटल आवक आलेली, जास्तीचा दर आहे 10,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,900 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती परतूर या ठिकाणी 30 क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे 9,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,400 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती मुखेड या ठिकाणी 15 क्विंटल आवक आली, जास्तीत दर आहे 9,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,850 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती दुधनी या ठिकाणी जास्तीत दर आहे 10,250 रुपये क्विंटल.